आणि परंपरांना जागतिक मंच मिळण्याचा ऐतिहासिक क्षण समोर आला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध रॅपर हनुमानकाइंड याच्या नव्या गाण्यात मर्दानी खेळासह भारताच्या विविध युद्धकलांचा समावेश करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा मर्दानी खेळ सादर केला आहे पुण्यातील श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा, छत्रपती शिवाजीनगर गावठाण यांच्याकडून. गेल्या गेल्या सोळा वर्षापासून हा आखाडा मर्दानी खेळाच्या संवर्धनासाठी झटत आहे आणि आता त्याच्या कौशल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. हनुमानकाइंड याच्या गाण्यात आखाड्याच्या खेळा खेळाडूंनी जबरदस्त सादरीकरण केले असून, त्यामुळे महाराष्ट्राच्या वीरश्रींचा जागतिक स्तरावर गौरव झाला आहे. या गाण्यात कलारी, गटका, थांग ता, गरुडन पर्व, कंदनार केळण आणि वेलाटम यासारख्या पारंपरिक नृत्य प्रकारांचा देखील समावेश आहे. भारतीय परंपरा आणि लढाऊ कौशल्याचा हा संगम जगभरातील प्रेक्षकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. भारतीय युद्धकला जगाच्या पटलावर पोहोचावी यासाठी हा एक मोठा टप्पा मानला जात आहे. श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा यांचे योगदान निश्चितच गौरवास्पद आहे.